माजी खासदार स्वर्गवासी हरिश्चंद्र चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नातून 5054 T6 आदिवासी उपाययोजनेतून प्रतापगड ते भारोंडी सिमेंट काँक्रिटीकरण रस्ता मंजूर झाला आणि त्या रस्त्याचे उद्घाटन कलावतीताई चव्हाण, जिल्हा परिषद व समीर भाऊ चव्हाण त्यांचे बंधू केडी बापू चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नातून प्रतापगड ते भारुंडी सिमेंट काँक्रिटीकरण रस्ता मंजूर झाला. त्यासाठी आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी साहेबांनी केलेल्या पाठपुरावामुळे रस्ता आला. त्यामुळे प्रतापगड येथील मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. समीर भाऊ चव्हाण साहेबांचा वारसा योग्य पद्धतीने चालवेल असे बोलले होते. या रस्त्यामुळे भारोंडी धबधबा येथे पर्यटक येतील आणि तेथील ग्रामस्थांना रोजगार उपलब्ध होईल, त्यासाठी साहेब प्रयत्नशील होते आणि साहेब वारसा जपत मी माझ्या तालुक्यातील जनतेच्या अडचणी सोडवेन अशा या उद्घाटनाप्रसंगी विजय कानडे नगरसेवक, हर्षवर्धन गावित, संजय पवार नगरसेवक, ललित चव्हाण, नरू पाटील चव्हाण, गोविंद दळवी, तुकाराम जाधव, विठ्ठल गावित, ग्राम सदस्य, ग्रामस्थ बकरे काका, परिटीनवाले, पाटील भाऊसाहेब आदी ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Girna varta newsसाठी गणेश धुळे, सापुतारा.